बाजारपेठेत सोयाबीनचे भाव पडल्यानं सरकारनं हमी भावानं खरेदी केंद्र सुरू केली. मात्र केवळ 4.5 महिने ही केंद्र चालवण्यात आली. नोंदणी करूनही सोयाबीनची खरेदी होत नाहीये. हमी भावानं खरेदी न झालेल्या सोयाबीनचं करायचं काय असा प्रश्न आता शेतकऱ्यांना पडलाय. लातूरच्या अडद बाजारात सोयाबीनला हमी भावापेक्षा 800 ते 1000 रुपये कमी भावानं विक्री करावी लागतीये. त्यामुळे सोयाबीन उत्पादक शेतकरी अडचणीत सापडलाय.
आणखीन 40% शेतकऱ्यांची सोयाबीन खरेदी बाकी आहे. माझं शासनाला असं विचारणं आहे की राहिलेल्या 40% शेतकऱ्यांचं सोयाबीन, त्या सोयाबीनचं शेतकऱ्यांनी काय करायचं, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण शेतकरी एवढा मेटा कुटीला आले, एकतर भाव पडलेले.
शेतकऱ्यांना खरं तर पाहता याचा खरेदी खर्च सुद्धा निघत नाही. ह्या कमी भावामुळे शेतकरी सुद्धा अडचणीत आलेले आहेत आणि व्यापारी सुद्धा अडचणीत आलेले आहेत. मागील 5-7 वर्षात पाहता सर्वात कमी भाव सध्या चालू आहेत. त्याच्यामुळं याचे भाव भविष्यामध्ये वाढणं फार गरजेचं आहे. नसता पुढच्या वर्षी सोयाबीनची आवक फार कमी होईल.
उन्हाळ्याची सुरुवात होण्यापूर्वीच लिंबूचे दर आता वधारले. फेब्रुवारीच्या दुसऱ्या आठवड्यातच लिंबाचे दर गगनाला भिडलेत. पंढरपूरच्या बाजारात 3 ते 4 दिवसापासून लिंबाची आवक कमी झाल्यानं दर वाढलेत. एरवी किरकोळ बाजारात 2 रुपयाला मिळणारा लिंबू आता 7 ते 10 रुपयांना मिळतोय.
मागच्या उन्हाळ्यापेक्षा ह्या वर्षी लिंबाची आवक खूप कमी आहे. बागा लोकांनी लावल्या नाही त्यावेळेस, त्यामुळे मागच्या वेळेस लिंबाचा दर काय नव्हता. त्यावेळेस एरवी 10ला 4-5 लिंब विकणारे 10ला 1, 20ला 3 असा लिंब विकतो. लिंबाची आवक खूप कमी आहे बाजार.
कमीत कमी 5 रुपये 10 रुपये नग आहे. किलो घेतले तर 60 रुपये पर्यंत आहे किलोचा दर. आणि लिंबाची आवक जरा कमी आलेली आहे. ज्याप्रमाणे ऊन वाढेल त्याप्रमाणे अजून दर वाढेल.
सोयाबीन खरेदीला 24 दिवसांची मुदतवाढ दिल्याचं सांगण्यात येते. मात्र वाशिम जिल्ह्यात अद्यापही याची अंमलबजावणी होताना दिसत नाहीये. शासकीय खरेदी केंद्रात सोयाबीनची नोंदणी झालेली असतानाही बऱ्याच शेतकऱ्यांची सोयाबीन खरेदी झालेली नाहीये. तरी मुदतवाढीची अंमलबजावणी करावी अशी मागणी इथले शेतकरी करतात.
आमची सोयाबीन घरातच पडू नये. मार्केटमध्ये सोयाबीनला 3.5 ते 4 हजारापर्यंतच आम्ही रेट आहेत आणि शासनाने जे ठरवून दिलेले आहेत 3900 रुपयापर्यंत रेट आहेत, 4892 रुपये. त्यामुळे आम्हाला शासनाने त्वरित आमची सोयाबीन घेऊन शेतकऱ्यांना जीवनदान द्यावे.
सोयाबीनची नोंदणी केली होती, परंतु शासनाच्या या निर्णयामुळे 6 तारखेपासून जे काही यांनी नाफेड मार्फत सोयाबीन खरेदी करण्याचे बंद केले, त्यामुळे आम्ही नोंदणीकृत शेतकरी त्यापासून वंचित झालो. तरी शासनाने ही स्थिती पूर्ववत करावी.
भंडाऱ्यातील मोहाडी तालुक्यातील शिरसोली गावचे शेतकरी बाबू कस्तुरे यांनी आपल्या शेतात सफरचंदांची लागवड केली आहे. त्यांनी युट्यूबवरती शोधून उष्ण वातावरणातही सफरचंदाची लागवड करणारी जात शोधून काढली. त्यानंतर हिमाचल प्रदेशात जाऊन सफरचंदांची 400 रोपं आणली आणि भंडाऱ्यातल्या उष्ण वातावरणातही सफरचंदाची लागवड केली आहे. त्यांच्याकडे आता 175 झाडं शिल्लक आहेत. आता या झाडांना फुलोराही आलाय. या शेतकऱ्यांशी सविस्तर बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी प्रवीण तांडेकर यांनी.
काय सांगाल, तुम्हाला कशी संकल्पना आली की ॲपल आपण लावायला पाहिजे?
सहसा आम्ही जेव्हा चर्चा करत होतो तर फळबाग लागवडीविषयी, तर मी प्रत्येक वेळेस म्हणायचो की मी ॲपल लागवड करेन. आणि ही चर्चेनंतर मी 2016मध्ये ॲपलच्या इंटरनेटवर सर्च मारणं सुरू केलं. त्याच्यानंतर जे आहे हिमाचल प्रदेशमध्ये बिलासपूर डिस्ट्रिक्ट जे आहे तिथे हरिमन शर्मा यांनी HRMN 99 ही जात विकसित केली आहे याची माहिती मला मिळाली. तर मी 2021मध्ये हिमाचलला गेलो, तिथून का नाही 400 रोपटे घेऊन आलं आणि लागवड केली.
पहिल्यांदाच तुम्ही भंडारा जिल्ह्यामध्ये ॲपल झाडांची लागवड केलेली आहे. कृषी विभागाकडून काही मार्गदर्शन तुम्हाला मिळतंय का?
कृषी विभागाकडून काहीच मार्गदर्शन मिळत नाही.
कुठल्या औषधी फवारणी संदर्भात वगैरे, कारण की आता ॲपल आपल्याकडे पोषक वातावरण नाही तरी तुम्ही लागवड केलेली आहे.
औषधी जी आहे फंगीसाईड आणि रोग आणि कीटक यासाठी वापर करतो मी औषधी.
भंडारा जिल्ह्यामध्ये पहिलाच हा प्रयोग आहे आणि जवळपास तिसऱ्या वर्षामध्ये त्यांना ह्या ॲपलची सुरुवात झालेली आहे. त्यामुळे ही शेती कितपत यशस्वी होईल हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. प्रवीण तांडेकर, Zee 24 Taas, Bhandara.